आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. जामखेड शहरातील the people's education सोसायटीचे ल.ना.होशिंग विद्यालय येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी प्राचार्य श्रीकांत होशिंग यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी एन सी सी संचलन झालं. भव्य असा भारताचा एकशे तीस फूट बाय एकशे दहा फुटाचा भारताचा नकाशा एकूण चौदा हजार तीनशे स्क्वेअर फूट अतिशय सुंदर भव्य तयार करण्यात आला. नकाशा प्राचार्य श्रीकांत होशिंग यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उद्धवराव देशमुख, शशिकांत देशमुख, खजिनदार राजेश मोरे, संचालक सैफुल्ला खान, श्रीमती संगीता देशमुख, श्रीमती नलिनी कुलकर्णी, डॉक्टर कल्याणराव काशीद, अमित शेठ चिं चिंतामणी, हगो कदम गुरुजी, डॉक्टर फारुख शेख आदी माजी विद्यार्थी, नागरिक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य श्रीकांत होशिंग, उपप्राचार्य सादिक शेख, उपमुख्याध्यापक रमेश चौधरी, पर्यवेक्षक प्रवीण गायकवाड. भारताचा नकाशा तयार करण्यासाठी खास करून शिक्षक प्राध्यापक राजेंद्र कोहक, प्राध्यापक नवनाथ ढेरे, समाजशास्त्र प्रमुख विशाल पोले, कलाशिक्षक Mukund Raut sir, N C C विभाग प्रमुख अनिल देडे, साई भोसले, आदित्य देशमुख, उमाकांत कुलकर्णी, विजय क्षीरसागर, स्वप्नील जाधव, प्राध्यापक धीरज पाटील, स्थानिक चित्रकार सचिन विटकर, सेवक हनुमंत बराड तसेच माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व प्राध्यापक, अध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी तसेच विद्यार्थी आदित्य हनुमंत साळुंके दहावी, प्रणव यशवंत काकडे दहावी, तेजस गोरख मेत्रे दहावी, अमर बाळ विधाते, यश बाळासाहेब जगदाळे, कार्तिक महेश सत्रे दहावी, फरहान अन्सार शेख दहावी, रोहन कोल्हे, रोहन क्षीरसागर बारावी, जाधव बारावी, रोहित पवार यांनी मेहनत घेतली. मोठ्या उत्साहाने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी स्वातंत्र्य दिन संपन्न केला. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
झंडा ऊंचा सदा शक्ति बरसाने वाला।
भारत माता की वंदे
माजी प्राचार्य खेत्रे सर, उपप्राचार्य शेख सर, पर्यवेक्षक पी टी गायकवाड सर, उपमुख्याध्यापक चौधरी सर, माझे सर्व अध्यापक, प्राध्यापक बंधू भगिनी आणि चुळबुळ करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, आज आपल्या विद्यालयामध्ये आता जे एन सी सीच्या संदर्भात सर्टिफिकेट आपण वितरित केलेली आहे, त्याचं मूळ श्रेय सन्माननीय कॅप्टन ए के देडे सर यांना जातं. देडे सरांनी एन सी सीसाठी घेतलेली मेहनत, सन्माननीय खेत्रे सरांनी लावलेले हे रोपटं आज फार चांगल्या पद्धतीनं उभारलेलं आहे. मागच्या वर्षी चोवीस विद्यार्थी ए सर्टिफिकेटसाठी प्रविष्ट झालेले होते, त्यापैकी चोवीस विद्यार्थी ए सर्टिफिकेट ए ग्रेडमध्ये उत्तीर्ण झाले. यावर्षी बावीस विद्यार्थी होते, त्यापैकी अठरा विद्यार्थी ए ग्रेडमध्ये ए सर्टिफिकेट प्राप्त आहेत. तेव्हा या घवघवीत यशाबद्दल जिल्ह्यामध्ये फार चांगल्या प्रकारचं नंबर दोनचं यश आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तेव्हा एन सी सी विभाग प्रमुख ए के देडे सर आणि एन सी सी कॅडेट या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. इथे समोर बसले विद्यार्थी, एकदा छान टाळ्या वाजवू. एक, दोन. अशा इव्हेंट आपण केलेला आहे. यासाठी ज्युनियर कॉलेजचा भूगोल विभाग, माध्यमिक विभागाचा सामाजिक शास्त्र विभाग या सर्व अध्यापकांनी, प्राध्यापकांनी, शिक्षकेतर कर्मचारी, माझे सर्व क्रिएटिव्ह अध्यापक, प्राध्यापक बंधू भगिनी या सर्वांनी घेतलेल्या मेहनतीचं फळ हे अतिशय छान पद्धतीनं मिळालेलं आहे. विद्यार्थ्यांनी जे सहकार्य केलेलं आहे, तेव्हा सर्व अध्यापक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी कर्मचारी या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि हा इव्हेंट बाळांनो तुमच्याशिवाय होणं शक्य नाही. तुम्ही ज्या शिस्तबद्धपणे हा कार्यक्रम पार पाडला, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.